आज दिनांक 3 मे 2024 वार शुक्रवार रोजी JALNA शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash ambedkar यांच्या प्रचारसभेचं आयोजन वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रभाकर बगले यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. Prakash ambedkar आज बगले यांच्या प्रचारासाठी JALNA शहरामध्ये आले असता त्यांनी भाजप सरकार व देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर जोरदार टीका केली. यावेळी बोलताना आंबेडकर म्हणाले आहेत की दर तिसऱ्या दिवशी चायना आणि पाकिस्तान बॉर्डरवर इंडियन सोल्जर मारल्या जात आहेत, त्यांच्याशी अगोदर दोन हात करून दाखवा, उगाचच आम्ही देशात हे केलं ते केलं करू नका, असं आव्हानच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash ambedkar यांनी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना आज JALNA येथे केलंय. Tejwarta news network, JALNA.
मारला जातोय त्याचं उत्तर पहिल्यांदा द्या. एक उडीचा असणारं केलंय म्हणून असणारं फुशारक्या मारू नका. दर तिसऱ्या दिवशी एक इंडियन सोल्जर हा चायना बॉर्डरवरती किंवा पाकिस्तानच्या बॉर्डरवरती मारला जातोय. पाकिस्तान पूर्णपणे वीक आहे, त्यांच्याशी दोन हात करून दाखवा, हे आव्हान मोदी अमित शहाला आहे. मोदी जे बोलतात ते करून दाखवतात आणि राम मंदिराचं उद्घाटन.
तर तो देणारा काय म्हणतो, तुझी सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती लिहून दे म्हणतो की नाही म्हणतो? काका त्याला खात्री नसते की दिलेले पैसे परत येतील. मोदीने आपल्याला अशाच परिस्थितीमध्ये आणून ठेवलेलं आहे, अशाच परिस्थितीमध्ये आणून ठेवलेलं आहे की उद्याचा सावकार हा आपल्याला घाण ठेवेल, घाण ठेवेल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मोदीने एक नवीन फंडा काढला. तो काय म्हणतोय की काळजी करू नका, मी पुन्हा देश सांभाळेल, काळजी करू नका. अरे बाबा, तू सांभाळतील कसा? माझ्या शब्दात सांगायचं झालं, एखादा दारुडे असतो, नोकरी सुटली दारुड्याची, दारू तर दारूशिवाय त्याची भागत नाही, आणि मग दारूशिवाय भागत नाही, मग दारूसाठी पैसे तो कुठून आणतो? तो दारूसाठी पैसे कुठून आणतो? तुम्ही सगळे पिणारे आहात याची मला कल्पना आहे, पण वायसी वायसी पिणारे आहात, त्याच्यामुळे अट्टल दारूदार पिणारा जो आहे त्याची नोकरी गेली, पैसे नाहीत, मग दारू पिण्यासाठी तो काय करतो?
मोदी आता तीच भाषा बोलायला लागलाय. त्या दारुड्याची वृत्ती आणि मोदीची वृत्ती याच्यामध्ये कुठलाही फरक नाही, हे आपण लक्षात घ्या. दारुड्या दारू मिळावी म्हणून घरातली भांडी विकायला निघालाय आणि मोदी देश चालवण्यासाठी पैसे पाहिजे म्हणून देशाची संपत्ती म्हणजे कारखाने जे आहेत ते कारखाने विकायला लागला, हे लक्षात घ्या. एक दिवशी कारखाना संपला तर बघ काय तुमचं. पुन्हा यांच्यापासून आपण वाचलं पाहिजे आणि ते वाचायचं असेल तर इथे मामाने सांगितलं, प्रभाकर बखले यांनी सांगितल्याप्रमाणे काँग्रेसचा उमेदवार घ्या किंवा इथला असणारा सेनेचा उमेदवार घ्या किंवा कुठल्याही मतदारसंघामधला काँग्रेसचा उमेदवार घ्या, NCPचा उमेदवार घ्या, हे नात्या गोत्यातलेच उमेदवार. त्याच्यामुळे सत्ता या हातात आली काय आणि सत्ता या हातात आली काय, शरीर एकच आहे, त्याच्यामुळे सत्ता घरातच आली अशी परिस्थिती आहे. सत्ता घरातच आली. मराठवाड्याचा दुष्काळ आहे, पाणी मिळत नाही अशी परिस्थिती आहे. मी गेले 20-25 वर्ष ऐकतोय, पण त्याच्यावरती तोडगाच निघत नाही अशी परिस्थिती आहे. आणि तो तोडगा निघत नाही याचं कारण की सत्ता याच्याकडे असली पाहिजे किंवा सत्ता याच्याकडे असली पाहिजे, ती घरातच आहे, ती घरातच सत्ता. मग तुमचे प्रश्न बघण्याचं कारण काय? तुम्ही फक्त इलेक्शन आले की थप्पा मारा, त्याच्या पलीकडे तुमची लायकी नाही असं त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. इथल्या मतदाराला माझं आव्हान आहे, तुम्हाला लोकशाही टिकवायची आहे की घराणेशाही टिकवायची? अरे म्हटलं तुझ्या पोटात का दुखतंय? सुपारी बिपारी घेऊन आलायस की काय? आज बखले, प्रभाकर बखले जालन्याचे उमेदवार आहेत, धनगर समाज आहेत, औरंगाबादला असणारा अफजल खान आहे, मुस्लिम समाजाचे आहेत, त्याच्यानंतर परभणीमध्ये डक आहेत, गरीब मराठा समाजाचे आहेत, नांदेडमध्ये लिंगायतांचे आहेत, बुलढाण्यामध्ये असणारा वसंत मगर आहेत, माळी समाजाचे आहेत. सत्ता ही जोपर्यंत सार्वत्रिक खेळत नाही, उमेदवारी ही जोपर्यंत सार्वत्रिक खेळत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने कार्यकर्ता उभा राहत नाही, हे आपण लक्षात घ्या.
आणि कार्यकर्त्याची निवडणूक झाली किंवा मतदान मिळवण्यासाठी मी लोकांची कामं केली पाहिजेत अशी परिस्थिती आहे. मित्रो, मराठवाड्याचा दुष्काळ सहजरित्याने घालवता येतो, सहजरित्याने घालवता येतो. 12,000 कोटी कमवले. सुप्रीम कोर्टच म्हणतंय की हे वसुली म्हणजे एका प्रकारची दडपशाही अशी असणारी पद्धत आहे. धाड घालायची, नोटीस घालायचं, पोलीस पाठवायचं आणि नंतर सांगायचं किती देतोयस ते सांग. पंतप्रधानाचं कार्यालय वसुलीचं कार्य आपल्याला पाहिजे की पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय पाहिजे? काय पाहिजे आपल्याला? आणि मानवतेचं कार्यालय पाहिजे यासाठी की आपण सुरक्षित राहिलं पाहिजे. हे जे देवळातल्या माणसाला तुम्ही सत्तेवरती बसवलंय, त्यांनी या देशाची अर्थव्यवस्थाच पूर्णपणे बिघडून टाकली आहे. मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाला त्यावेळेस देशावरती कर्ज हे फक्त 100रातले 26 रुपये होते. आता इलेक्शन होत आहे, मोदींनी असणारं हे कर्ज 100रातले 84 रुपये त्या ठिकाणी केले. म्हणजे आता देश चालवायला फक्त 16 रुपये शिल्लक आहे. आणि जागतिक बँक म्हणते की 2026 मध्ये देश चालवायला फक्त 4च रुपये राहतील, कारण का 100रातले 86 रुपये, 96 रुपये जे आहेत ते कर्ज फेडायला जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. तुमचा एखाद्याचा पगार 20,000 असेल आणि 18,000 हप्त्यामध्ये जाणार असेल तर 2,000मध्ये घर चालू शकता का? जो घराचा नियम तो देशाचा नियम. हे छोटं ते मोठं, हे छोटं ते मोठं. 2,000मध्ये घर चालू शकणार नाही तर मग 4 रुपयामध्ये कुठं घर चालवणार आहात? बाबासाहेब असं म्हणाले होते की राजकीय सार्वभौम जे आहे, राजकीय सार्वभौम यातला कणा काही असेल तर आर्थिक हा कणा आहे, आर्थिक हा कणा आहे. आणि जोपर्यंत आर्थिकरित्याने आपण आपल्या पायावरती आहोत तोपर्यंत कोणासमोर झुकण्याचं कारण नाही. याची हे किती TMCच आहे?
किती TMCचा आहे? 105 TMCचा आहे. म्हणजे जेवढं पाणी औरंगाबादच्या धरणामध्ये आहे तेवढंच पाणी समुद्रामध्ये वाया जात आहे, तेवढंच पाणी समुद्रामध्ये वाया जात आहे. बॅकवॉटर जे आहे, धरणाचं बॅकवॉटर जे आहे, ते धरणाचं बॅकवॉटर एक तर वैजापूर मार्फत किंवा 40 गाव मार्फत गोदावरीमध्ये आला तर या मराठवाड्याला किती टक्के पाणी मिळेल याचा हिशेब आपण त्या ठिकाणी करा. डबल पाणी मिळू शकतं, पण तुम्ही कार्यकर्त्याला निवडून द्याल तेव्हा ना. जेवढं घराणेशाहीला दोष आहे तेवढा मतदारालाही दोष आहे, एवढं लक्षात घ्या. का ही घराणेशाही तुमच्या मतावरती पोचलेली आहे, एवढं लक्षात घ्या. काका पाहिजे मामा पाहिजे, मामा पाहिजे काका पाहिजे, काका आला की मामा, मामा आला की काका, अरे त्याला सोडा ना आणि कार्यकर्त्याला पकडा. हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. आणि म्हणून मित्रो, उद्याचा बदल आपल्याला पाहिजे असेल, एरियाचा विभागाचा असणारा विकास आपल्याला साधायचा असेल तर प्रभाकर बखले यांची निशाणी, प्रभाकर बखले यांची निशाणी, प्रभाकर बखले यांची निशाणी.